विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती माहे जुलैचे इतिवृत्त लेखन कशा प्रकारचे करायचे ते आपण पाहूया. SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सभा क्रमांक दोन, दिनांक, वार, ठिकाण, वेळ आपण टाकणार आहोत. अनुक्रमांक, सदस्याचे नाव, पद आणि स्वाक्षरी अशा प्रकारे आपल्या सदस्य कमिटीमध्ये असलेल्या सर्व सदस्यांची सही घेणार आहोत. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री जे नाव असेल ते यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चा केल्यानंतर खालील ठराव संमत करण्यात आले. विषय क्रमांक एक, शाळाबाह्य विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी व स्थलांतरित विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणणे. ठराव क्रमांक एक, गावात शाळाबाह्य सर्वेक्षण एक जुलै ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये करण्यात आले. या सर्वेक्षणानुसार गावात एकही शाळाबाह्य विद्यार्थी आढळून आला नाही. भविष्यात एखादा विद्यार्थी गावामध्ये दिसून आल्यास अशा विद्यार्थ्याला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते म-, मंजूर. अशा प्रकारे आपण पहिला ठराव लिहिणार आहोत. यामध्ये शाळाबाह्य विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण आहे. विषय क्रमांक दोन, बालकांची शंभर टक्के उपस्थिती टिकवणे. ठराव क्रमांक दोन, शाळेतील विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती नियमित टिकावी या यासाठी चर्चा केली असता यावर चर्चाअंती आपल्या शाळेतील विद्यार्थी उपस्थित राहतात, कोणीही गैरहजर राहत नाहीत असे शिक्षकांनी सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांची शाळेने अंमलबजावणी करावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. ठराव क्रमांक विषय क्रमांक तीन, पायाभूत भौतिक सुविधा अंतर्गत उपलब्ध किंवा दुरुस्ती करून मिळण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळा विकास आराखड्यानुसार पा-, शाळेतील पायाभूत व भौतिक सुविधा याबाबत चर्चा करताना शाळेत टिंबटिंब अशा सुविधांची शाळेला गरज असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती टिंबटिंबची मागणी ही ग्रामपंचायतीकडे वित्त आयोगातून करावी व दुसरी मागणी असेल तर ची मागणी समग्र शिक्षामधून करावी व सर्वांनी शाळेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सर्वानुमते प्रयत्न करण्याचे ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. अशा प्रकारे आपण लिहिणार आहोत. विषय क्रमांक, तक्रार पेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक, विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व सुरक्षिततेच्या अनुषंगाने सूचनाबाबत. ठराव क्रमांक, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या बाबतच्या शासन निर्णय संकीर्ण दोन हजार पंचवीस प्रक्र एकशे एकोणीस एस डी चार दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीसच्या आदेशाची प्रत पालकांना व्हॉट्सअप ईमेल संदेश माध्यमाद्वारे उपलब्ध करून देण्याबाबत कळवण्यात आले होते. त्याप्रमाणे सर्व पालकांच्या व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलेला आहे. तसेच या सभेतही या शासन आदेशाचे वाचन करण्यात आले असता यावर चर्चा होऊन विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या संदर्भाने सर्वांनी जबाबदारीने वागावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी आपण एका एका व्यक्तीचे नावं घालणार आहोत. मित्रांनो, या जी आरची प्रत आपल्याला सर्व पालकापर्यंत पोहोचवायची आहे. त्याबाबतचा आदेश शिक्षण सहसंचालकांचा आहे. विषय क्रमांक शाळेतील किचन शेड दुरुस्ती करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळागृह इतर शालेय बांधकाम किरकोळ किंवा विशेष दुरुस्तीबाबत चर्चा केली असता शाळेत वर्गखोली किंवा इतर कोणतेही बांधकाम सुरू नाही, पण शाळेतील किचन शेड प्रीफॅब्रिकेटेड असून त्याच्या जाळ्या व कोबा खराब झाल्याने ते दुरुस्त करणे आवश्यक असल्याचे सांगितले असता यावर चर्चा झाली व चर्चेअंती पी एम पोषण पंचायत समिती, आपले जे पंचायत समितीचे नाव आहे ते कडे प्रस्ताव सादर करण्यात यावा असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय आहे विद्यार्थी सुरक्षिततेच्या अनुषंगाने शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी करण्याबाबत. ठराव क्रमांक शासन आदेशानुसार शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी करणे आवश्यक असल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन सर्व शिक्षकांची चारित्र्य पडताळणी झाली असून स्वयंपाकी तथा मदतनीस श्री सौ जे व्यक्ती असेल त्यांचे नाव यांची चारित्र्य पडताळणी करणे गरजेचे असून ती त्यांनी लवकरात लवकर करावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, या ठरावाबाबत बऱ्याचदा विद्यार्थी सुरक्षिततेच्या अनुषंगाने जे जी आर येतात त्यामध्ये आपल्याला पडताळणी करायला सांगितलेली आहे. आपल्या शिक्षकासोबतच स्वयंपाकींची सुद्धा मदत पडताळणी करणे गरजेचं आहे. तसेच जे ठराव तुम्हाला योग्य आहेत आणि स्थानिक परिस्थितीनुसार तुमच्या योग्य वाटतात तेच ठराव तुम्ही लिहावेत. विषय क्रमांक ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा विषय कोणताही नसल्याने सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले.
माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.